Nagar news twenty four, प्रतिबिंब जनमानसांचे.
आता ठरलं, अहमदनगरचे नाव आता अहिल्यानगर होणार. अहमदनगर जिल्ह्याचे नाव पुण्यश्लोक अहिल्यादेवी नगर करण्याच्या हालचालींना वेग आलाय. विशेष म्हणजे अहमदनगर जिल्ह्याचे नाव पुण्यश्लोक अहिल्यादेवी नगर करण्याचा महापालिकेचा ठराव देखील घेण्यात आला आहे. अहमदनगर महापालिका प्रशासक सर्वसाधारण सभेकडून नामांतर प्रस्तावाला मंजुरी देण्यात आली आहे. हा प्रस्ताव आता शासनाकडे पाठवला जाणार आहे. महानगरपालिकेने घेतलेल्या ठरावात म्हटले आहे की, सार्वजनिक बांधकाम विभागाकडून प्राप्त प्रस्ताव आणि संदर्भीय शासन पत्रानुसार महापालिकेच्या बहुमताच्या ठरावाची आवश्यकता आहे, असे कळवले आहे. त्यानुसार सार्वजनिक बांधकाम विभाग, अहमदनगर महानगरपालिका यांनी प्रस्तावित केल्यानुसार अहमदनगर शहराचे नाव पुण्यश्लोक अहिल्यादेवी नगर करण्याच्या प्रस्तावास प्रशासक सर्वसाधारण सभा यास मंजुरी देत आहेत. जिल्हाधिकाऱ्यांकडून नामांतराचा ठराव पाठविण्याचे निर्देश महापालिका आयुक्त डॉक्टर पंकज जावळे यांना आले. जिल्हाधिकाऱ्यांच्या आदेशानंतर महापालिका आयुक्त डॉक्टर पंकज जावळे यांनी तातडीने अधिकाऱ्यांची महासभा घेतली. तर महासभेत अहमदनगरचे पुण्यश्लोक अहिल्यादेवी नगर असे नामांतर करण्याचा ठराव मंजूर करण्यात आलाय. प्रतिनिधी Nilesh Agarkar, Nagar news twenty four, Ahmednagar.
नवीन बातम्या आणि ताज्या घडामोडींसाठी आजच आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा.